नमस्कार मंडळी, मी जगन्नाथ पाटील आपल्या JP tutorials या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण गेले 15 दिवस मला भरभरून प्रेम देत आहात, याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि आज एक निराळीच कथा आपल्यापुढे मांडतो. कथेचं शीर्षक आहे पापाची रिव्हर्स गती. जरा ऐकून नवल वाटलं ना? पापाला सुद्धा एक गती आहे आणि ती रिव्हर्स असू शकते, याबद्दलचं मी निवेदन आता आपल्याला देतोय. एकदा काय झालं की एक चतुर, शहाणा, चाणाक्ष आणि जिज्ञासू माणूस हरिद्वारला गेला. आपल्याला माहिती आहे, हरिद्वारला जी गंगा वाहते त्या गंगेत स्नान करून पवित्र व्हावं, शुद्ध व्हावं, सारी पापं धुवून जावी, हा त्यामागे विचार आहे. माणसं वर्षभर पाप करतात आणि धुण्यासाठी गंगेत जातात. गंगा स्नान हे पवित्र स्नान आहे. या चतुर माणसाला असा प्रश्न पडला की ही एवढी माणसं हजारो वर्ष या गंगेमध्ये आंघोळ करतात आणि आपली पापं त्या गंगेत सोडून येतात. अर्थात या गंगेच्या पोटात केवढी पापं जमली असतील बरं? असा विचार करून त्याने त्या गंगेलाच प्रश्न विचारला, गंगामय्या एक विचारू? गंगामय्या म्हणते, विचार की. तो म्हणतो, हजारो वर्ष तू ह्या समाजाचं, लोकांचं पाप आपल्या पोटात घेतेस आणि त्यांना पवित्र करतेस, हे महत्कार्य आहे. पण तू ह्या पापाचं काय करतेस? तुझ्या पोटात केवढं पाप जमलं असेल? गंगा हसून म्हणाली, अरे बाबा, तसं नाही रे, मी माझ्याकडे काही ठेवत नाही, सगळं समुद्रार्पण करून येते. अच्छा, म्हणजे तुझ्याकडे पाप शिल्लक नाही? अरे कसं असेल रे, मी गंगा आहे, पवित्र करते, मी अपवित्र होत नाही आहे. नवल वाटलं त्या माणसाला आणि तो तडक सागराकडे गेला.
आणि चिंताक्रांत पाहून सागराने विचारलं, बाबा रे, काय आहे तुझ्या मनात, काय विचारायचं आहे का रे? तो म्हटलं, आहे तर, पण कसं विचारू बाबा, तू एवढा महान आणि मी एक क्षुद्र प्राणी, मनुष्य प्राणी आहे, मी कसं विचारू? अरे विचार, बिनधास्त विचार म्हणतो. मग त्याने विचारलं, सागरा, सगळ्या नद्या तुला येऊन मिळतात आणि त्या आपल्याजवळ असलेलं पाप तुझ्याकडे घेऊन येतात असं मला गंगेने सांगितलं, तेव्हा तू या पापाचं काय करतोस रे? का तुझ्या पोटात ठेवतोस? अरे वेड्या, असं नाही आहे, माझ्या पोटात मी काही ठेवत नाही, सगळं किनाऱ्याला आणून सोडतो, पण पाप मात्र मी किनाऱ्याला सोडत नाही बरं का. मग तू काय करतोस त्या पापाचं? अरे सूर्याचे किरण पडले की माझ्या पाण्याची जी वाफ होते ना, त्या वाफेतून ते सगळं पाप मी ढगाकडे नेऊन देतो. अरे वा, म्हणजे तुझ्याकडे काही पाप नाही आहे, कसं असेल रे? माझ्याकडे अमावास्या पौर्णिमेला लोक येतात आणि पापक्षालन करतात, तेही पाप मी सरळ वरती पाठवून देतो. ठीक आहे म्हटलं, माझं झालं समाधान. खरं त्याचं समाधान झालं नव्हतं बरं का. त्याने ढगाला विचारलं, हे ढगा, हे मेघा, हे जलदा, समुद्राने मला असं सांगितलंय की सगळं पाप तुझ्याकडे येत आहे, तेव्हा तू काय करतोस रे त्याचं? ढग म्हणाला, मी काय करणार, माझ्याकडे मी काही ठेवत नाही, मी सगळं देतो आणि रिक्त होतो, हीच माझी श्रीमंती आहे रे. मग तू काय करतोस? अरे ज्याचं पाप जेवढं असेल तेवढं त्याच्या घरावर सोडून मी परत येतो. तेव्हा असं हे पापाचं रिव्हर्स गतीचं तत्त्वज्ञान आहे. आपल्याला आवडलं तर शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.